तुम्हाला माहिती आहे, आपल्या पुण्यामध्ये ना सन 1983 ते 1995 या काळामध्ये बसने ट्रॅव्हल कसे करायचे? हवेत, वरच्या मजल्यावर. आणि तब्बल 30 वर्षानंतर पुण्यात परत आली आहे डबल डेकर. चला दाखवते की काय विशेष असणार आहे पुण्याच्या या डबल डेकर मध्ये.
काय, कसं काय, बरं चाललंय ना सगळं?
खालच्या मजल्यावरून रस्त्यावरचा व्ह्यू बघण्यात मजा नाही ना. डबल डेकर आहे बॉस, ऊपर जाना तो बनता है.
या इकडे बसा आणि ऐका.
Yeah, 1 ते 4.
आपण बसलेलो आहोत सध्या भारतातल्या पहिल्या EV double decker मध्ये, जी आपल्या पुण्यामध्ये आलेली आहे. सध्या याचं ट्रायल रन सुरू आहे, पण तुम्हाला माहिती आहे का की यामध्ये काय काय स्पेसिफिकेशन आहेत? जवळपास 70 प्रवासी ऍट ए टाइम यामध्ये ट्रॅव्हल करू शकतात. स्वेटर, शाल कॅरी करा, कारण एसी बस ही. पुण्याच्या या डबल डेकरने ट्रॅव्हल करत असाल ना, तर हसत राहा, कारण तुम्ही सीसीटीव्हीच्या निगराणीत असणार आहेत बरं का. त्यासोबत एक स्टॉपचं बटन सुद्धा आहे, इन केस जर एमर्जन्सी असेल तर तुम्ही ते बंद करू शकता. आणि सीट पण बघा यार, कलर कॉम्बिनेशन किती परफेक्ट दिलेलं आहे. सो आपल्या पुण्यामध्ये जी हिरवळ आहे म्हणतात ना, ती याच बसमध्ये दिसतीये नाही का? आता तुम्ही विचार करत असाल की ही बस इतकी भारी आहे, आपण काही विदेशातून वगैरे मागवली आहे का? तर आहा, पुण्याचा स्वाभिमान मोठा आहे म्हणून ही जी आपली डबल डेकर बस आहे ना, आपल्या भारतात बनली आहे, ते पण चेन्नईमध्ये. पुणेकर, आपल्या पुण्यामध्ये ही डबल डेकर जी आली आहे ना, त्याचा सध्या ट्रायल रन सुरू आहे. पण तुम्हाला काय वाटतं, यायला हवी डबल डेकर की नाही? खाली कॉमेंट सेक्शन मध्ये लगेच लिहा.
बांधून रायडर बोली.
आम्ही पुणेरी.
शुद्ध स्पष्ट स्वच्छ आमची बोली.